लिगली पत्र आहे ना, चालू
चालू आहे.
बाजू आहे. क्रांतिकारी जय भीम. आता उदयपूर फाईल्ससाठी त्या विषयावरती ओरियन मॉलमध्ये आम्ही चाललो आहोत. इथल्या ऍडमिनिस्ट्रेशनशी बोलतोय आम्ही. दादा बसा, पुढून घे.
बैठो बैठो, हाँ बैठो तुम.
सुशील बाबा
सलमान बैठो.
चलो.
आरिफ भाई, आरिफ भाई.
तुम्ही बसा.
अरे बैठो.
आता मी आम्ही पोलीस स्टेशनला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज उदयपूर फाईल्स पिक्चर जो रिलीज होतोय अकरा तारखेला, त्याच्यावरती आमचा विरोध आहे.
हां हां,
कारण तिथे का इथे आम्हाला पनवेलमध्ये शांत वातावरण ठेवायचं आहे, जातीभेद असे तेढ निर्माण करायचं नाही आहे. तर आम्ही तुम्हाला एक निवेदनच निवेदनच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हा पिक्चर रिलीज करू नका. उद्या समजा कायदा सुव्यवस्था तुम्हाला जर सुरळीत ठेवायची असेल तर आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला एक आमचं निवेदन आहे का लोकांच्या भावना दुखू नये, त्यासाठी तुम्ही हा पिक्चर तुम्ही रिलीज करू नका, आमचं तुम्हाला निवेदन आहे.
दुखवलं नाही गेलं पाहिजे.
आणि जे आता हे तुम्ही पोस्टर लावले ते पण तुम्ही आता काढून टाका.
ठीक आहे, मी सांगतो.
प्लीज.
का
एक मिनट, एक मिनट, पीवीआर के मैनेजर आप है क्या?
मैं duty manager.
Duty manager, manager
manager
कोण आहे?
मेन मैनेजर कौन है?
सिनेमा मैनेजर रहते हैं और फिर बाकी टीम अलग रहते हैं.
नहीं, वो मुझे मालूम है कौन देता है.
सिनेमा मैनेजर सिद्धार्थ सर है, वो घर पे गया.
ना तो उनको फोन लगा के बोलो जरा एक मिनट बात करो, उनको फोन लगाओ, फोन लगाओ.
नाही,
लावलाय.
हो.
तिथं आतमध्ये पण
काढून घ्यायला सांगू आपण, काढून टाकू आम्ही.
बॅनर बॅनर आता जाता काढा.
स्पीकरवर टाका, लाईव्ह जाऊ.
हाँ सर, एक मिनट.
काय नाव आहे?
तुमचा परिचय आहे.
हॅलो, हा जय भीम. मी संतोष पवार बोलतोय, रिपब्लिकन सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष. आणि आमचे सर्व कार्यकर्ते आता आम्ही आलो तिथे तुमच्या
ऐक ना रोहित, ते पोस्टर आणि काढायला सांग ना.
हॅलो,
udaipur files.
Udaipur poster window आणि स्टँड.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं आहे की जो उदयपूर फाईल्स हा पिक्चर आहे तो दा जातीभेद तेढ निर्माण करणारा पिक्चर आहे, तर या हा सिनेमा कुठल्याही थिएटरला दाखवू नये असं आमचं पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही खास करून तुम्हाला पण आम्ही निवेदन देतोय की तुम्ही हा पिक्चर तुम्ही तिथे थिएटरमध्ये लावू नका, कारण समजा पनवेलचं वातावरण आम्हाला सुरळीत ठेवायचं आहे. आणि तिथे जर तेढ निर्माण होत असेल तर तुम्ही पण त्याच्यावरती एक पनवेलकर म्हणून असाल तर तुम्ही त्याच्यावरती तो पिक्चर तुम्ही
लाईव्ह निकाल.
व्हिडिओ काढून नका, अलाउड.
हॅलो.
वो आम्हाला माहिती आहे.
हां हां
हा,
मेल करा आणि मग पुढे काय झालं तर मग अ, आम्हाला मग बोलू नका मग तुम्ही.
नाही, तुम- आता तुम्ही आमच्याकडे येणार तर आम्ही पण पुढेच पाठवणार. आता बघा, मी पण एम्प्लॉय आहे कंपनीचा.
हां.
ते आमचं कामच आहे, आपण पुढे पाठवतो, मग ते घेत
हातामध्ये नाही आहे.
हम्म.
जे तुम्ही मला पाठ देणार ना ते मी पुढे
डिसिजन मेकर कोण?
हम्म.
आणले की बसतात.
तर ठीक आहे, आम्ही तुम्हाला एक निवेदन देतोय आणि तुम्हाला विनंती पण करतो.
वगैरे असतात, आम्ही काय फक्त इथे सांभाळायला.
आणि जे पोस्टर तुम्ही आता लावले आहे तिथे ते काढायचे आम्हाला तुम्हाला आम्ही बघा काढायला तुम्हाला आम्ही एक विनंती करतो.
सांगितले पण.
जर नाही काढलं तर मग आम्ही आम्हाला आमच्या भाषेत काढता येतं मग.
Social work.
Hello.
Number है ना?
हॅलो.
ट्रेनमध्ये असतात.
तुम्ही
हॅलो.
हां.
आवाज येतोय का तुम्हाला?
हां, येतो ना, येतो ना.
हा, तर मला जर अ, समोर पुढे मॅनेजमेंट मधनं येतोय की बाबा नाही इकडे नाही काय करायचंय तर मी काढून टाकतो.
नाही नाही, पोस्टर काढा तुम्ही, पोस्टर काढा तुम्ही. बघा, आतापासून पोस्टर काढा तुम्ही. तुम्हाला जर
मला अथॉरिटी नाही, मला विचारावं लागेल दादा.
बघा, मग आम्हाला अथॉरिटी घ्यायला लागेल मग आमच्या आता ताब्यामध्ये.
मग तुम्ही आता मला रिटर्न मध्ये देताय.
तुम्हाला आम्ही निवेदन निवेदन देतो आम्ही तुम्हाला रिटर्नमध्ये.
दिलं ना तुम्हाला.
हो.
तुम्ही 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 तुमच्या ऑथॉरिटीला विचारून नंतर पोस्टर लावा.
नाही नाही, तुम्ही तुम्हाला तेच सांगतो, तुम्ही निवेदन द्या, मी अथॉरिटीला पाठवतो, अथॉरिटीकडनं आला मी काढून टाकतो.
चालेल.
मी लावले का?
ठीक.
ठीक आहे.
याच्यावर मला
नहीं, ये एक मिनट ना, वो मैनेजर है.
हॅलो.
अथॉरिटी को बात क्यों करना? डिसीजन
नहीं, आपण निकाल के डालेंगे ना अभी, छोड़ो ना.
निकाल के डालेंगे,
नाही बोलून बोलू नका.
मी आता तुमच्या समोर
मी तुम्हाला प्रेमाने बोलतो.
नाही नाही, मी तुम्हाला, अहो दादा, तुम्ही प्रेमाने बोलताय मान्य आहे, मी पण तुम्हाला असे उद्धटपणे काय बोलत मी तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही निवेदन देता ना मला, निवेदन मी पुढे फॉरवर्ड करणार.
नाही, उद्धटपणे काय बोला, उद्धटपणे हां. हो.
उद्या मी आलो ना ऑफिसला.
मी काय बोलतो मी काय बोलतो निवेदन आम्ही काय देतोय का तुम्ही हा हा सिनेमा या थिएटरमध्ये रिलीज करू नका.
तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करा ना,
केलं, केलं.
केलंय ना.
हा सिनेमा रिलीज करू नका हा आम्ही आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलेलं आहे.
नाही, मेन्शन केलेलं आहे.
बरोबर मेन्शन सर्व झालेलं आहे पूर्ण. फक्त आता तुम्हाला आता आम्ही विनंती करतोय का तो आता तुम्ही ते पोस्टर ना ते काय लावलं असेल तर काढा.
तुम्ही मॅनेजमेंटला विचारा पाहिजे काय
दादा, मी तुम्हाला
आताच्या आता विचारा वाटलं तुम्ही.
काढलंय हो.
हॅलो.
मी
हा, ठीक आहे, चला, ठीक आहे.
ठीक आहे.
चला ना, आताच आपण काढू ना, चला.
बोलून घ्या तुम्ही, स्टॅम्प द्या फक्त, तुम्ही रिसीव्ह केलं.
याच्यावर स्टॅम्प मारा.
हा सर, मी करतो. हा, करतो सर. हा.
P V R.
त्याच्यावर नाही स्टॅम्प दादा.
हो, नीचे वाले पे स्टॅम्प.
त्याच्यावर हो हो मी फाईलमध्ये ठेवतो.
ठीक आहे, याच्यावर स्टॅम्प मारा, याच्यावर स्टॅम्प मारून द्या, तो तुमच्याकडे ठेवा.
स्कॅन करतो.
ये ओरियन मॉल को देने का नीचे वाला नाम लिखा होता है.
हे नाही मी मी म्हणून सांगितलं ना लगेच काढायला, मला माहिती नाही.
ते तुमचे क्या ते मैनेजर का नाम क्या है वो नीचे लेडी है उसका?
कलर प्रिंट आम्हाला द्या.
तो
तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून अ, थोड्या वेळापूर्वी आपण लाईव्ह आलो होतो. त्याच अनुषंगाने पी व्ही आर सिनेमाच्या इथे व्यवस्थापनाला भेटून त्यांच्या तुम्ही पाहिला असाल की आताच जिल्हाध्यक्ष साहेबांनी आता जस्ट वार्ता केली त्यांच्या मॅनेजरशी, तर ते बोलले की तुम्ही पत्र दिल्यानंतर आम्ही पुढेही करू. पण सर्व सर्व मुसलमान बांधवांना, मुस्लिम बांधवांना, तसेच आपल्या बुद्धिस्ट बांधवांना आम्ही अन्वन अ, अ, प्रत्येकाला निवेदन करतोय की या चित्रपटाचा आपण तीव्र निवे अ, निषेध करावा, जेणेकरून अशा गोष्टी चुकीच्या इस्लामबद्दल पसरू नये, हेच आमचा ध्येय आहे. तर आता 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 मी बॅनर काढणार काढण्यासाठी जातो.
चलो
चलो चलो, बात करो.
Two six
चल चल, बाद में.
चलो चलो, आप आगे चलो, आप आगे चलो.
दादा, आ जाओ.
अरे पुढे चलो.
नहीं, दादा कौन सा?
दादा या पुढे.
दादा हो गया. चलो, काढू घ्या.
हा.
जय सुशील भाई भाई
बंद करा. हे घ्या.
उलटा करा, उलटा करा.
उलटा करा.
लटकून ठेवा. नाही नाही
उचलून घेऊन जा, ते उचलून घेऊन जा.
घ्या घ्या, ते पण काढा.
ते पण काढा.
घ्या घ्या, लवकर आहे आमच्या बरोबर आहे.
हे घ्या, उधर.
इसको निकालो, निकालो दोस्तों, इसको काढ दे, इसको
हम निकालेंगे.
कसं आहे बघ त्याला, डिजिटल आहे का तो?
हे
नाही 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 नाही, पेपर आहे, पेपर आहे, पेपर.
पेपर निकाल.
काढतील ना.
नाही, नाही, फ्रेम आहे, फ्रेम.
त्यांना माहिती आहे कसं.
रिपब्लिकन सेनेचा
विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
जय सो. जय भीम, जय.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
हाच प्रकार प्रत्येकाने दाखवावा, जेणेकरून मोहम्मद पैगंबर साहेबांच्या बद्दल अवमान करणाऱ्या चित्रपटाला आम्ही कदापि चालू देणार नाही आणि अशा गोष्टी मनुवादी विचारांना आम्ही नेहमीच असंच उचलून टाकू. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
धन्यवाद.